Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सकाळी सकाळी छान अशी पावणे सात वाजलेले आहेत. आज जरा लवकर उठले होते रोजच्यापेक्षा, पावणे सात वाजलेत. सगळे घरं वगैरे सगळं स्वच्छ झाले. आता फुलं वगैरे घेऊन आले बागेतनं आणि आता करते गॅसची पूजा, कारण आज आहे दहावी माळ, तर आज आपल्याला घट हलवायचे. घटाला दहावी माळ घालूनच घट हलवायचे. तर घट कसा हलवला आहे हे सगळं संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर आजचं माझं सकाळचं सगळं रुटीन तुमची शेअर करणार आहे, तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहत. तर आता गॅसची पूजा करून घेते. सगळ्यात अगोदर गॅसची पूजा केली म्हणजे मग आपल्याला बाकीच्या कामाला लागता येते. दूध गरम करायला ठेवलं एकीकडे आणि सगळी रात्री भांडी क्लीन केलेली भांडी सगळी खाली ठेवली. सणवार असले की घरातलं वातावरण कसं फ्रेश आणि प्रसन्न असतं बघा. सकाळी सकाळीच खूप प्रसन्न असं वाटत होतं घरामध्ये. किचन वगैरे सगळं आवरलेला असतो आपला संध्याकाळीच, त्यामुळे सकाळी सकाळी उठलं की आपल्याला पटकन स्वयंपाकाला लागायला बरं पडतं. तर आज घट हलवायचे होते, त्यामुळे मला नैवेद्य वगैरे करायचा होता. त्यामुळे म्हटलं आधी गॅसची पूजा वगैरे करून घ्यावी आणि मग नैवेद्याची तयारी. तर बघा आपल्या बायकांचं कसं असतं, आदल्या दिवशीच उद्याची तयारी आपण करून ठेवतो, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्याला सोपं जातं. आणि नेहमी आपल्या डोक्यात असतं की सकाळी पटकन हे लवकर लवकर हे आवरायचं आहे, आपल्याला लवकर हे करायचं आहे. त्यामुळे आदल्या दिवसापासूनच आपल्या बायकांची बघा प्रत्येक गोष्टीची तयारी होते. म्हणून तर खरंच बायकांसारखं पुरुषांना कधीच जमत नाही. कारण काय होतं, बायका प्रत्येक गोष्टीमध्ये तितक्याच पॉझिटिव्हली सगळ्या गोष्टी करतात. पुरुषांचं कसं असतं, उद्याच्या उद्या बघू किंवा जेव्हाच्या तेव्हा बघू असं असतं. पण आपलं बायकांचं तसं नसतं. आपण बायका काय करतो, उद्याचं आजच करायचं आपल्या डोक्यामध्ये नियोजन असतं. त्यामुळे उद्या सण आहे म्हणतानाच मी आदल्या दिवशीच किचन वगैरे सगळी भांडी वगैरे सगळं साफसफाई स्वच्छता करून ठेवत असते. सकाळी उठलं की लवकर पटकन आंघोळ केली की स्वयंपाकाला लागायला बरं पडतं. इकडे बघू शकताय किचनमधलं इतकं वातावरण सुंदर, पाठीमागं सगळी हिरवळ, खिडकीच्या म्हणजे किचनच्या खिडकीवरती तर सगळे वेल पसरलेले आहेत. खूप भारी वाटतं, प्रसन्न वाटतं खिडकी उगवली की. आणि त्याचबरोबर खूप दिवसांनी सूर्यनारायणाचं दर्शन घडलं. गॅसची पूजा केल्यानंतर तर आणखीनच प्रसन्न असं वातावरण झालं होतं. त्यानंतर बागेमधली फुलं तोडायला आता खूप कसरत करावी लागते. तुम्हाला सांगते बघा ताईंनो, ते झाड जे उंच होतं ना त्याला आता फुलं लागायला लागलेत आणि ते झाड खूप उंच आहे, त्यामुळे आपल्या हाताला इझिली फुलं येत नाहीत तर आणि ते तुटत पण नाही पटकन. त्यामुळे मी काय केलेलं आहे बघा, आता एक आकडी बनवून घेतलेली आहे मुलाकडून. ती आकडी बनवून घेतली, त्या आकडीने आपल्याला ते झाड जे आहे ते वाकवते आणि त्याची सुंदर सुंदर आलेली फुलं जी आहेत ना ती तोडत असते. कात्री आणली होती, त्या आकडीने फुल काढलं, एकच आलं होतं. मागच्या दोन दिवसाखाली दोन तीन दोन तीन अशी फुलं निघली, पण आज मात्र एकच निघलं होतं. गुलाबाला मात्र तीन तीन फुलं आली होती. खूप छान वाटतं बघा बागेमध्ये इतकी छान सुंदर फुलं आल्यानंतर, कारण आज पूजा करायची होती ना.
परड्या भरायच्या, नैवेद्य करायचा, हे सगळं करायचं होतं, देवपूजा करायची होती. त्यामुळे म्हटलं जेवढी बागेमध्ये फुलं आलेली आहेत ना तेवढी सगळी तोडून घेऊ. स्वस्तिकची फुलं आज थोडीशीच होती, रोज मात्र नेहमी भरपूर असतात, भरपूर निघतात पण. आणि ती पिवळं फुलं जी आहेत ना ती पण भरपूर अशी होती. कधी कधी तोडण्यावाचून कंटाळा करते, इतकी फुलं येतात कधी कधी. आणि बघा बागेतली फुलं तोडून आणून देवांना वाहण्यात खूप आनंद वेगळाच असतो बघा. मार्केटमधली फुलं तुम्ही वाहा देवाला आणि आपल्या बागेत आपण झाडं जी लावलेली असतात त्या झाडांना फुलं आल्यानंतर जो आनंद असतो ना तो खरंच गगनात मावेना असा असतो. त्यानंतर घरं वगैरे सगळी साफसफाई केली होती, पण आज पोर्च साफ करायचा राहिला होता, कारण बघा काल पाऊस पडला होता ना, त्यामुळे जरा चिखल झाला होता. आणि त्याचबरोबर म्हटलं आज घट उठणार आहे, त्यामुळे घराची आणखीन जास्त डीप क्लिनिंग करून पोर्चची साफसफाई केली. रोज कसं पुसून घेत असते, पाणी असं इतकं पाणी मारत नाही, पण ज्या दिवशी असं सणवार काय असेल ना तर पाणी मारून व्यवस्थित धुवून सगळं क्लीन करून मग पुसत असते. तर रोजचं कसं फक्त बादलीमध्ये पाणी घेते आणि पो पोछ्याने पुसत असते. आणि सणवार असले की असली डीप क्लिनिंग करायची आणखीनच वेगळी मजा असते, कारण त्याशिवाय सण असल्यासारखाच वाटत नाही. आपलं नेहमी असतं बघा, आपल्याला असं पूर्ण क्लिनिंग केल्याशिवाय सणवार असल्यासारखा वाटत नाही. आपल्या बायकांची ही एक खासियत आहे. सकाळी उठल्यापासून आपण किती कामं करतो आणि सणादिवशी अजिबात थकतसुद्धा नाही, कारण हा एक कामं करण्यात आपल्याला खूप आनंद पण वेगळाच असतो. आणि त्यानंतर बघा थोडासा चिखल आहे खाली आणि पाऊस पडतो ना, आता सध्या खूप पाऊस आहे, त्यामुळे तुळस वगैरे सगळं धुवून घेतलं, तुळशी वृंदावन पण, कारण वरून ज्यावेळेस आपण पाणी मारतो ना तर त्याचे शिंतोडेसुद्धा तुळशीवरती येतात, त्यामुळे तुळशी तुळससुद्धा बघा ज्यावेळेस मी असं पोर्च धुते ना तर त्यावेळेस तुळशी वृंदावनसुद्धा धुवून घेत असते. सडा मारून घेतला आणि का खराट्याने पाणी पूर्णपणे काढून घेतल्यानंतर परत कोरडं होण्यासाठी मी ह्या पोछ्याचा वापर करते. आणि मग त्यानंतर हे सगळं पाणी कोरडं होतं, मग लगेच सुकतं, म्हणजे आपल्याला रांगोळी वगैरे काढायला बरं पडतं. त्यामुळे ही पुसायची काही एक असते बघा, कारण लगेच यायचं जायचं पाय पण उमटतात ना, जर लगे हात आपण पुसून जर घेतलं तर मग पाय वगैरे उमटत नाहीत किंवा आपला पोर्च खूप छान लगेच पटकन सुकतो, वाळतो आणि रांगोळी काढायला जागा आपली रेडी होते. खूप दिवस झालं होतं आता मी सणावारांचं किंवा रोजचं असं रुटीन सकाळपासूनचं खूप दिवस झालं शेअरच केलं नव्हतं. चला म्हटलं आज करूया. सणवार असलं की रुटीन तर आपलं सेमच असतं, पण थोडासा काही बदल असतो.
सगळं आवरून झालंय बघा आता.
तर
बाहेर सडा मारून घेतला, पुसून घेतलं, ओलं आहे जरा, आता थोड्या वेळानं सुकल, म्हटल्यानंतर रांगोळी वगैरे काढावी. चला तर आता बाकीची घरातली कामं कुकर लावून दिले आता.
तर आजची शेवटची माळ घटाला, आणि ही माळ घातल्यानंतर थोड्या वेळाने घट हलवायची आणि दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला घटाला. दही भात धपाटे, आज धपाट्याचा मान असतो, त्यामुळे आज मी धपाटे करणार आहे. दही भात, वरण भात, धपाटे असा नैवेद्य असतो आज. तर आता मी घालून घेते घटाला माळ.
रोजच्याप्रमाणे घटाला आजसुद्धा सुंदर अशी माळ तयार केली, माळ घातली आणि घट बघू शकता आपला किती सुंदर आलेला आहे. सगळे जेवढे मी स्टेटस ठेवत होते ना सगळ्यांना माझा घट खूप आवडायचा. सगळे म्हणायचे ताई तुमचा घट किती उंच आलेला आहे, खूप सुंदर घट आलेला होता. घट उग सुंदर उगवण्याचं कारण सांगते तुम्हाला. धान्य जर आपण चांगलं भरपूर असं पेरलं, व्यवस्थित त्याला रोजच्या रोज पाणी व्यवस्थित दिलं तर घट चांगला उगवतो आपला. त्यानंतर बघा मी लागले होते स्वयंपाकाला. स्वयंपाक खूप उरकणं महत्त्वाचं होतं. बारानंतर सगळं करायचं होतं, पण तरी पण म्हटलं स्वयंपाक तरी उरकून घ्यावा, बाकीची पण कामं असतात. घरातली सगळी लवकर कामं आवरून घेतली होती आणि आज सकाळी घरामध्ये एकटीच होते मी, त्यामुळे माझी कामंसुद्धा पटापटा आवरली. समर्थ येणार होता आज चार वाजता, तर त्यामुळे मग मी पटकन आपलं धपाट्याचं पीठ मळलं. धपाट्या म्हणजे तिखट पुऱ्याच केल्या होत्या मी नैवेद्यासाठी. धपाटे किंवा तिखट पुऱ्या असं करतात आणि आपल्या ह्याचे पण कणकेचे पण नैवेद्य असतात, तर त्याच्या पण पुऱ्या आणि ह्याच्या पण पुऱ्याच बनवून घेतल्या होत्या नैवेद्यासाठी. भात झाला होता, वरण झालं होतं, तळण तळून झालं होतं. आता पुऱ्या तळून घेत होते मी. तर इकडे सगळ्या गोष्टी आणि कडकणी तर त्या दिवशीच केली होती. कडकणी पण परड्यामध्ये घालत असतात बघा. तर परड्यामध्ये नैवेद्य कसा भर घालत असतात हे सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा. इकडे कुरडई पापडी तळायला घेतली होती, भजीत पापड तळायला घेतले होते आणि क्लिप थोडी मागं पुढं झालेली आहे. अगोदर मी कुरडई पापड भजी तळून घेतले होते आणि त्यानंतर मग मी पुऱ्या वगैरे तळून घेतल्या होत्या. तर एडिट करताना लक्षात आलं नाही पटकन, तसंच करून दिलं. तर असं इकडे सगळं अगोदर कधीही तळत असताना बघा कुरडई तळायच्या अगोदर, त्यामुळे काय होतं कुरडई चांगली फुलली जाते. माझ्या घरच्याच खूप सुंदर सुंदर कुरडया आहेत. सगळ्या कुरडया तळून घेतल्या, त्यानंतर भजी तळले आणि त्यानंतर नैवेद्य तळला होता. तर इकडे बघू शकताय स्वयंपाक तर माझा ऑलरेडी झाला होता, कारण आपल्याला कुलाचार करायचा म्हटल्यानंतर आपल्याला हे सगळं नैवेद्य पूर्ण प्रॉपर नैवेद्य तयार झाला पाहिजे किंवा नैवेद्य पूर्ण.
नैवेद्यासाठी हे धपाटे बनवले तर तळूनच घेतले, म्हटलं कुठं भाजून भिजून घ्यायचे. तर छान झालं आता नैवेद्य वगैरे सगळं भरून घेते, सगळं झाले आता स्वयंपाक वगैरे. नैवेद्य भरून घेते आणि परड्या भरून घेते देवा.
तर इकडे बघू शकताय तुम्ही सगळा माझा नैवेद्य तयार झालेला आहे. सगळं तळण वगैरे तळून झालं, कारण आपल्याला जर परड्या भरायच्या असेल तर असा पूर्ण प्रॉपर नैवेद्य तयार करायचा असतो. दही भातसुद्धा घटाला दाखवण्यासाठी काढून घेतलेला आहे. हा पण नैवेद्य ठेवायचा घटाला, पण दही भात हा प्रॉपर आपल्या घटाला नैवेद्य पाहिजे दही भाताचा, त्यामुळे तो सुद्धा आहे. परडीचा नैवेद्य तयार सगळं रीतसर सगळं आपलं परड्या भरायला जे जे लागणार आहे ते सगळं काढून घेतलं. पीठ, मीठ, कडकणे, परड्यांचे नैवेद्य, पान सुपारी, पैसे हे सगळं आपल्याला परड्यांमध्ये भरायचं असतात. आता आपल्याला माझं कसं चालू होतं, घरी किती परड्या येतात ह्याच्यावरती मी नियोजन ठरवलं होतं. जर आपल्याला भरपूर अशा घरात परड्या मिळाल्या तर मंदिरात नाही गेलं तरी चालतं, म्हणजे मंदिरात परड्या भर असतात म्हणून जातात. तर मंदिरात न्यायलासुद्धा कोण नव्हतं, पण खरंच माझं नशीब एवढं चांगलं होतं की नऊ परड्या मला घरी मिळाल्या आणि एक खंडोबाचा कोटुंबासुद्धा मिळाला. आपल्याला खंडोबा असल्यानंतर कोटुंबासुद्धा भरायचा असतो, त्याच्यामध्ये नैवेद्य आणि तांदूळ घालायचे असतात, त्याला भंडारा लावायचा असतो.
सकाळपासून मी ड्रेस घालून बसले होते, कारण साडीवरती काम पटापटा उरकत नाही जड साड्या घातलेल्या असल्या की सकाळी, त्यामुळे ड्रेस घालून सगळं कामं करून घेतली. त्यानंतर मग सगळा नैवेद्य वगैरे भरून ठेवला आणि मग साडी वगैरे घातली. तर इकडे बघू शकताय आज काही विड्याच्या पानावरती देव नव्हते मांडले मी, कारण मी विड्याच्या पानावरती देव दसऱ्या दिवशी मांडणार, कारण त्यानंतर दसऱ्या दिवशी देव विड्याच्या पानावरती विराजमान केले की त्यानंतर मग आपल्याला पौर्णिमेलाच हलवायचे असतात. आज रांगोळी मात्र एडीवाकडी काढली होती. दहीभाताचा नैवेद्य दाखवला घटाला आणि हा सुद्धा नैवेद्य घटाला दाखवला. एक आजी आल्या होत्या, त्यामुळे तुझ्या परडीत नैवेद्य ठेवते, पण आमची परडी म्हणजे गेली होती बघा बाहेर. तर इकडे बाहेर प परडी एकदा गेली की फुल्ल भरूनच परडी येते. मधली जी आहे ती माझी परडी आहे. ह्या पण बायका होत्या आमच्या कॉलनीतल्या, त्यांनी पण परड्या घेऊन आल्या होत्या, त्यामुळे भरपूर अशा परड्या झाल्या. त्यानंतर परत आणखीन बायका आल्या, तर ह्या किती चार परड्या होत्या आणि आणखीन पण बायका मिळाल्या, त्यामुळे भरपूर अशा परड्या झाल्या. इकडे सगळं पीठ मीठ सगळं नैवेद्याचं सगळं सामान मी आणून ठेवलं म्हटलं. तर बघा निम्म्या परड्या मी गोळा करून आणल्या होत्या आणि निम्म्या परड्या माझ्या मैत्रिणीने गोळा करून आणल्या होत्या. येणाऱ्या जाणाऱ्यांना आम्ही दारातच थांबलो होतो. सगळ्यांना असे ज्यांच्या ज्यांच्याकडे परड्या आहेत त्यांना सगळ्यांना बोलावून घेतलं आणि आधी माझ्या भरून घेतल्या आणि नंतर तिच्या भरून घेतल्या मैत्रिणीच्या. तर इकडे बघू शकता मी सगळं असं व्यवस्थित हातरलेलं आहे. आणि बरेच जण मला कमेंट करतात की ताई तुम्हाला आता वारं येत नाही का? वारं असं बंद होत नसतं कोणाचंही, ही देवाची देण आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपण गळ्यामध्ये माळ घालू आणि ज्यावेळेस आईसाहेबांचा जय जयकार करू त्या त्यावेळेस बघा आपल्याला वारं येत असतं. तर आज परड्या भरत असताना आईसाहेबांची माळ घाल घरा गळ्यात घालूनच मी कुलाचार करत असते. तर त्यावेळेस मला वारं आलं होतं आणि ही मी नेहमी म्हणते की ही आपल्याला आईसाहेबांनी दिलेली ही देण आहे. त्यामुळे हे ना खरं तर मला असं दाखवायला जास्त करून हे आवडत नाही, कारण काय होतं परत त्यानंतर बरेच जण असे परत कमेंट करत राहतात. आणि कसं आहे बघा, वाईट जरी कमेंट केली किंवा काय जरी वाईट बोललं तर ही त्यांच्यासाठी वाईट असतं, कारण हे मला नसतं, माझ्या आईसाहेबांना बोललेलं असतं. त्यामुळे आईसाहेब ज्याची त्याचे कर्माचे फळ ज्याला त्याला देत असते. त्यामुळे मी कधीही शेअर करत नाही, पण आज तुमच्याशी शेअर केलेलं आहे, कारण बरेच जण म्हणतात आत्ता वारं येत नाही का, पहिले येत होतं, अशा पण कमेंट करतात. त्यामुळे नॅचरल आहे ही गोष्ट, आईसाहेबांनी दिलेली देण आहे, ती येणारच आहे. तिची कृपा माझ्यावरती आहे, माझ्या संसारावरती, माझ्या लेकराबाळांवरती आहे, म्हणूनच आज हा सोन्याचा दिवस मी पाहत आहे. ही सुवर्ण ताट सोन्याचं जे आहे ती तिचीच कृपा आहे, तिनेच दिलेलं दान आहे. आणि हे सगळं कुलाचार करत असताना ॲटोमॅटिक वारं हे येतच असतं. आणि मलाच मलाच नाही असं, ज्यांना ज्यांना खरं आईसाहेबांचं वारं अंगामध्ये खेळतं त्यांना हे होतच असतं. तर ते आपल्यालासुद्धा कळत नाही. ॲटोमॅटिकच आपण ज्यावेळेस आईसाहेबांचा नावाचा गजर करू, तिचा उद्गार करू, त्यावेळेस ते ॲटोमॅटिक येत असतं, कारण गळ्या गळ्यामध्ये आपल्या कवड्याची माळ घातलेली असते. तर इकडे सगळं मी प्रॉपर परड्यांना हळदी कुंकू लावून घेतलं. माझी मैत्रीण पण मला मदत करत होती, ती पीठमीठ घालत होती. तिचं आणि माझं सगळं असं आमचं दोघीचं मिळून आम्ही सगळं व्यवस्थित केलं होतं. इकडे बघू शकता सगळ्या परड्यांमध्ये नैवेद्य मी घातला, तिने पीठमीठ घातलं.
आणि असं आमचं सगळं जे आहे ते सगळा कुलाचार जो आहे तो पार पडला माझा परडा भरायचा. तर इकडे बघू शकताय परड्यांमध्ये खरंच आज इतकं परड्यांना महत्त्व असतं ना, परड्या अक्षरशः अशा गच्च भरल्या होत्या आणि त्यांना गडबड होती त्यामुळे त्या निघाल्या होत्या, पण मी त्यांना जाऊ दिलं नाही. म्हटलं चला सगळ्यांनी परड्याखाली ठेवा, कारण असं जायचं नाही. पूर्ण सगळं प्रॉपर केल्याशिवाय माझ्या जीवाला चैन पडत नाही. आणि कुठलाही कुलाचार असो, मला मनोभावे ही सगळी सेवा माझ्याकडून मी आईसाहेब करूनच घेतात आणि हे सगळं केल्याशिवाय मी कोणालाही जाऊ दिलं नाही. त्यांना म्हटलं तुम्ही खाली बसा, असं लगेच जाऊ नका. त्यानंतर मग मी पोत प्रज्वलित केला आणि पोत प्रज्वलित केल्यानंतर मग मला ज्यावेळेस मी नावाचा आईसाहेबांच्या नावाचा जोराने ही केला, गजर केला, त्यावेळेस मला आईसाहेबांचं वारं आलं. मी तुमच्याशी आता शेअर करते. कोणीही चुकीच्या कमेंट कोणीही करू नका आणि अशा कमेंट येत असतात म्हणूनच मी नेहमी शेअर करत नाही वारं, पण आज मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. जर कोणी वाईट कमेंट केल्या तर त्यांच्या त्यांना आईसाहेब बरोबर शिक्षा देतील. त्यामुळे तुम्हाला मी आता व्हॉइस ओव्हर करत नाही, नॅचरल जो आहे तो व्हिडिओ दाखवते.
आई राजा उदे उदे.
राजा उदे उदे लावा कुंकू तिकडं असतं लावा.
पहिले लावा कुंकू.
कुंकू लावा लावा.
माळाला लावा आधी, माळाला लावा आधी, माळाला लावा आधी.
माळाला लावा माळाला. लावलं लावलं. आई राजा उदे.
बाप्पा करा, जय बाप्पा करते या, जय बाप्पा करा त्यांना, बाप्पा करा. इथं इथं करा, इथं इथं असं असं करा. या चला दिदू उठा.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. आई राजा उदे उदे, तुळजाभवानी आईसाहेबांचा उदे उदे, येडेश्वरी आईसाहेबांचा उदे उदे.